कुठेही ॲक्सेप्ट करून घेणार नाही काल ज्या गोष्टी झाले आपल्याला माहिती आहे की जी लोक संविधान विरोधी आहेत जी लोकं मायनॉरिटी विरोधात आहेत जी लोक मुस्लिम विरोधी आहेत ज्यांचा मूळ पाया जो आहे हा बी जे पी आणि आर एस एसमध्ये आहे त्या लोकांना आज काल पक्षप्रवेश काँग्रेसमध्ये झाला ज्या काँग्रेसचे विचारधारा ही फुले शाहू आंबेडकरांची आहे त्या विचारधारेला कुठंतरी काल एक काळीमाप असण्याचा विचार तिथं केला कारण की ज्या पंधरा वर्षांमध्ये गेल्या ज्यांच्या जीवावर ज्या गोष्टींच्या कलाकृतीमुळे सुरेश खाडे हे निवडून आले त्यांचेच गुरु म्हटलं तर वागो ठरणार नाही हेच वनखंडे सर जे की गुरु आहेत ज्या गोष्टी मुस्लिम समाजामध्ये तेढ आला काही काही भानगडी झाले काही काही जंगलीचा जा प्रकार झाला हे कुठतरी त्या जीवावरती ह्या गोष्टी झाल्या ते निवडून आले आज त्याच विचारसरणीचा माणूस तो जबरदस्ती कुठंतरी काँग्रेसमध्ये आता पक्षप्रवेश येऊन अशा माणसाला जनतेमध्ये तुम्ही लादणार आहात का एखाद्या विशिष्ट समाजाला म्हणजे कुठल्या तरी बौद्ध समाज मातंग समाज मुस्लिम समाजाला कुठंतरी ग्राय न धरता या गोष्टी तुम्ही करणार आहात का अल्पसंख्यान समाजाला तुम्ही अंगावर घेणार आहात काँग्रेसचे सुद्धा विचार आता बीजेपी सारखे कुठंतरी दावणीला बांधलेले आहेत का अशा आम्हाला शंका तिथं निर्माण होते ज्या काँग्रेसच्या नेत्यांनी म्हणले की आमच्या रक्तामध्ये काँग्रेस आहे त्या नेत्यांना काँग्रेसच्या विचारधारेतला एखादा रक्तातला काँग्रेस असलेला उमेदवार मिळाला नाही का हयात उमेदवारांची काय गरज होती गेल्या तीन वेळा आपण बघितले मॅच फिक्सिंग कुठल्या ना कुठल्या तर कारणामुळे झालेलीच आहे तर ही चौथ्यांदा परत मॅच फिक्सिंग आहे का काय हा मिरजकर जनतेचा आता थेट आरोप काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांवरती होत आहे काल आपण सगळ्या गोष्टी बघितलं की अशा पद्धतीने झाल्या आणि ज्या व्यक्तीच्या व्यवसाय सुद्धा आज पालकमंत्र्यांच्या संलग्न त्यांचा व्यवसाय आहे त्यांचे एकमेकाची पिलावळ त्यांना माहिती आहेत शक्य पण जे माहिती आहेत अशा माणसाला देऊन परत एकदा तुम्ही बाय देण्याचा स्वरूप तुम्ही केलेला आहे का तर असं तुम्ही करू नये जिथं म्हणजे अडचणीत आहे जिथं संविधान तुम्ही लोकसभेला असू दे विधानसभेला असू दे संविधान वाचवायचं आहे संविधानाच्या मोठ्या मोठ्या पोळका तुम्ही तिथं मारता आणि ही लोक जी आर एस एस ची एजेंडावाली संविधान विरोधी लोक आहेत त्यांना तुम्ही उमेदवारी पक्षात घेऊन उमेदवार द्यायचा विचार जर करत असाल इथं अल्पसंख्याक कदापि सहन करणार नाही ह्याचा काल जी गोष्ट झाली याचा तीव्र निश्चित आम्ही करतोय त्यांना जर उमेदवारी मिळाली तर सर्वच आमचे जे मित्र वर्ग आहेत वेगवेगळ्या आघाडीतले त्यामध्ये मग हे सांगलीकर असतील परत होनमरे असतील परत त्यानंतर हे धनराज असेल किंवा सगळेच उमेदवार म्हणजे शिवसेनेचे सिद्धार्थ जाधव असतील सर्वांनाच आम्ही एकत्र करू जी इच्छुक उमेदवार आहे त्यातला एखादा आमच्यापैकी उमेदवार देऊन जो फुले शाहू आंबेडकरांना खरोखर मानणारा आहे जिथं आम्हाला आमच्या आज मुस्लिम समाज मिरजेमध्ये सर्वात जास्त आहे तर मुस्लिम समाजा, समाजा, समाज आहे दलित समाज आहे या समाजाला प्रोटेक्शन हवं आहे तर या समाजामध्ये ते निर्माण करणारे भांड निर्माण करणारे जाती जातीमध्ये विविध करणारे विचारांना जर तुम्ही उमेदवारी देत असाल तर मायनॉरिटी समाज अजिबात सहन करणार नाही